नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आज माझे चारशे सबस्क्रायबर्स पूर्ण झाले आहेत, तर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप आभारी आहे मी. असेच प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावरती कायम ठेवा. आणि आज माझं असा विचार आहे की ज्यांना कोणाला उद्योगक्षेत्रामध्ये उतरायचं आहे त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लागतात. सगळ्यात पहिलं धाडस, हे सगळ्यांनाच माहीत आहे. धाडस लागतं उद्योगक्षेत्रामध्ये उतरण्यासाठी. काहीतरी वेगळेपणा ठेवा स्वतःमध्ये, त्याच त्याच गोष्टीमध्ये कॉम्पिटिशन करत बसू नका. काहीतरी वेगळेपणा ना काहीतरी, आणि मग मार्केटमध्ये उतरायचं. सगळ्यात पहिलं की धाडस. दुसरं काय की कोणावरती अवलंबून राहू नका, कोणी तुम्हाला मदत करेल. स्वतःचं नियोजन स्वतः करा, कारण तुमची आयडिया काय आहे, तुमच्या डोक्यात काय गोष्टी आहेत हे फक्त तुम्हालाच माहीत असतं. तुम्ही कितीही समोरच्याला सांगण्याचा प्रयत्न केला, समजवण्याचा प्रयत्न केला तर त्या गोष्टी पूर्ण होतील त्या माणसाकडून असं नाही. म्हणून तुमच्या व्यवसायाचं नियोजन तुम्ही स्वतः लावा आणि त्यावरती काम करायला आज, आत्ता आणि लगेचच सुरुवात करा. कारण आलेला दिवस हा जात असतो, कुठलीही वेळ आपल्यासाठी थांबत नाही. म्हणून आपल्याला उद्योगक्षेत्रामध्ये उतरायचं असेल तर धाडस करा, स्वतःच्या उद्योगाचं नियोजन स्वतः लावा, हवं तर लोकांना कडनं करून घ्या, त्यांना मार्गदर्शन देऊन त्यांच्याकडनं कामं करून घ्या, पण नियोजन मात्र तुमचं स्वतःचं असलं पाहिजे. नियोजन असल्याशिवाय कुठलाही धंदा चालत नाही. नियोजन जर तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्ही मार्केटमध्ये व्यवस्थित तरू शकाल, नाहीतर चार दिवस यायचं आणि परत टाटा बाय बाय करून जायचं. असं न करता नियोजन स्वतःचं स्वतः लावा, कोणावरतीही अवलंबून राहू नका, जेणेकरून तुम्हालाही परत कुठे त्रास होणार नाही. सगळ्यात आधी धाडस, त्याच्यानंतर काय नियोजन, शिस्तपणा. तुमच्या कामामध्ये शिस्तपणा ठेवा. शिस्तपणा ठेवला तर तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही तुमच्या कामामध्ये आणि तुम्ही खूप यशस्वी होणार जर कामामध्ये शिस्त असेल तर आणि प्रामाणिकपणा असेल तर. पैसा कमवायचा पण कोणाला खोटं बोलून लुबाडून अजिबात नाही. प्रामाणिकपणाने पैसा कमवला तर तो टिकतो आणि लोकांचे आशीर्वाद देखील मिळवायचे. फक्त उद्योगधंदा चालू करण्यामागे एकच गोष्ट नाही की मला पैसा कमवायचा आहे. पैसा तर आपण कर कमवणारच आहोत, विषय नाही. त्याच्यामध्ये लोकांचे आशीर्वाद पण आपल्याला मिळाले पाहिजेत. म्हणजे आपण एक उद्योगधंदा चालू केला तर लोकांचे आशीर्वाद पण भेटले पाहिजेत आणि आपला फायदा पण झाला पाहिजे आणि त्या पैशाचा उपयोग आपण देशाच्या धर्माच्या विकासासाठी करायचा आहे. कारण आपण कमवलेला पैसा हा आपण बांधून नेत नाही वरती, बरोबर? हा पैसा आपण इथेच इन्व्हेस्ट करायचा. इन्व्हेस्ट कुठे करायचा? एक तर शेअर मार्केटमध्ये, ठीक आहे. इन्व्हेस्टमेंट करताना आपला जो काही प्रॉफिट उरेल त्याच्यामधनं मला तर वाटतं तीन हिस्से तुम्ही करा. पहिला हिस्सा तुम्ही जो ज ज्याला कोणाला दान करायचं आहे गोशाळेला करा, अनाथाश्रमला करा. आता सध्या गरज आहे गोशाळेला दान करण्याची, गोशाळे गायींची रक्षा करण्याची. तुम्ही कत्तलखान्यामध्ये बघत असताल, पुण्याचे शंकरस्वामी आहेत, ते गायींना वाचवतात. बजरंग दलचे आहेत कार्यकर्ते, ते गायींना वाचवतात. त्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल देशी गायी जास्त प्रमाणात आहेत. एच एफ गायी दिसतात का तुम्हाला? म्हशी दिसतात का? नाही. कोणत्या गायी दिसतात? देशी गायी. मग देशी गायींच्या संगोपनासाठी तुमचा पैसा तुम्ही का तिथे इन्व्हेस्ट करा. गायींचे आशीर्वाद भेटतील आणि गायीकडून कुठलंही नुकसान होत नाही. जरी तिने दूध बंद देणं बंद केलं तरी तिच्या शेणाचा, मूत्राचा तुम्ही खत म्हणून यूज करू शकता, तो पण तुम्हाला पैसे देऊ शकतो. कारण आजकाल सगळं रासायनिक झालं आहे, म्हणून शेतीसाठी शेण मूत्र याचा खात बनवून तो पण चांगल्या रेटमध्ये तुम्ही विकू शकता. देशाची पण सेवा होती, शेतीची पण सेवा होती. म्हणजे काय, आपल्याला पैसा तर मिळतोच, त्या बदल्यामध्ये आपल्याला आशीर्वाद देखील मिळतात. आणि ह्या सगळ्या आशीर्वाद आणि पैसा ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या की आपण पुढं जाण्यामागे कोणीही आपल्याला अडवू शकणार नाही. जो आपल्याशी नडेल तो मग भोगेल मग. पण आपण आपल्या नियतीनं चालायचं. पैसा आला, गोशाळेला दान करा. मी आवर्जून सांगेल, कारण आपली आपल्या गायींना आपली गरज आहे, मदतीची गरज आहे. आज आपण तिचं स संरक्षण केलं तर उद्या ती आपलं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पैसा कमवा, उद्योग क्षेत्रामध्ये उतरा, पण पहिला हिस्सा तुमचा दानमध्ये जाऊ द्या गोशाळेला, गायींसाठी. तुम्हाला कमेंटमध्ये काय वाटतं हे मला सांगा. Bye bye.